गोमांतकाच्या अर्थात गोव्याच्या मातीमध्ये घडलेलं एक काव्यगंधित पुष्परत्न म्हणजे कविवर्य बा.भ.बोरकर यांचीच चांदणवेल काव्यसंग्रहातील जलद भरुनी आले ही कविता या ठिकाणी सादर करीत आहे. कविवर्य बा.भ.बोरकरांनी अनुप्रास अलंकारातील एक सुंदर कविता या ठिकाणी रचलेली आपल्याला दिसून येईल. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. दीन लंघुनी जायगिरी पद उमटे क्षितिजावरी, पद्मरागा वृष्टी होय माड भव्य नाले. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले. धुंद सजल हसित दिशा, धुंद सजल हसित दिशा, तृणपर्णी सज्ज तृषा, तृप्तीचे धन घनात बघुनी मन निवाले. उलट बघुनी हरी करुणा, हरित धरा हो गहना, मंदाकिनी वरुणी धवल विहंग वृंद डोले. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. रजत नील ताम्र नील, रजत नील ताम्र नील, स्थिर पल जल पल सलील, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. मीन चमकुनी उसळे जलवली रव मिसळे, मीन चमकुनी उसळे जलवली रव मिसळे, नवथर रस रंग गहन करीती नयन ओले. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. धूसर हो क्षितिज त्वरित, धूसर हो क्षितिज त्वरित, ढोर पथी अचल चकित, तृण विसरुनी जवळील ते खेळवी रागाने डोळे. टप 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 पडती थेंब, मनी वनींचे विझती डोंब, वत्सल ये वास भूमी आशीर्वच बोले. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले, अनिलगण निघाले. धन्यवाद.